हॅलो, मी आज तुम्हाला हनुमान याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा हनुमान एक घटना जंगलात आपले जो श्रीरामाची तपस्या करण्यासाठी निघतो, त्याला एक जग्गे असं जे श्रीराम श्रीराम म्हणून झाल्यावर तो काय करतो, मग तो आपले वाटेने चालत असतो, पण त्याला सुग्रीव दिसतो म्हणजे आणि इकडून एक माकड. हां, तर मग क्या होतं, कारण त्याला आपलं राज्य मिळालंच नव्हतं. मग त्याने प्रमाण म्हटलं होतं, म्हणजे नमस्कार करून की प्रणाम, तुम्ही असे का बसले सुग्रीव? तर मग सुग्रीवनी सगळी गोष्ट सांगितली की कसं त्याच्या राज्यातनं काढून टाकलं होतं. तर मग तो सगळी गोष्ट सांगतो की एकदा एक राक्षसने आव्हान दिलं होतं, म्हणजे म्हटलं होतं की मला युद्धामध्ये हरव. तर मग खूप युद्ध झालं. मग त्यांनी मला राजा म्हणून स्वीकार केला त्या लोकांनी. कारण एक क्रूर राक्षसने माझ्या भावाला जसं ते म्हणत होतं म्हणून त्याच्यात खूप युद्ध झालं, म्हणजे खूप. तर मग मग त्यांनी मला राजा म्हणून स्वीकार केला. पण माझा जो भाऊ होता त्याने मला मारून या घटना जंगलात हाकलून टाकलं. तर हनुमान म्हणतो, खरंच हे तुझ्याबरोबर खूप वाईट झालं सुग्रीव. तर मग तेव्हा त्याची नजर कोणाला तरी चालताना माणसांना पडली. सुग्रीव म्हणतो, ते बघ हनुमान. तर मग ते बघ हनुमान, कोण येत आहे आणि त्यांच्याकडे धनुष्य पण आहे. तर मग हनुमान म्हणतो, येऊ दे त्यांना, मी बघतो त्यांना. तर मग सुग्रीव म्हणतो त्याच्या मित्र की अरे सामावून, त्यांच्याकडे शस्त्र पण आहे, म्हणजे धनुष्यबाणचं. मग ते साधूचं रूप घेतात हनुमान आणि म्हणतात की प्रणाम श्रीराम, तुम्ही कोण आहात आणि या ना घाबरता या घराला जंगलात चालले आहात, तुम्ही कोण आहात? मग लक्ष्मण सांगतो की हे माझे मोठे भाऊ राम आहे आणि मी यांचा छोटा भाऊ लक्ष्मण आहे. पण तू कोण आहे जो बोलतोय आमच्याशी? तर मग म्हणतो की श्रीराम शेवटी तुझ्याशी भेट झाली. तर मग हनुमान आपलं खरं रूप दाखवतात. तर म्हणतात की भक्ताला दर्शन देण्यासाठी खूप उशीर केला. तर मग तर मग झालं माहिती आहे का, मग तो म्हणालो, तर हनुमान की बघा मी कितना मूर्ख आहे, भक्ताला दर्शन दिलं कितना उशीर झाला ते. तर मग तर मग त्या म्हणतात की तुझे भक्ती बघून आमचे आशीर्वाद, स्वर्गातले सगळे देवांचे आशीर्वाद आहे तुझ्याबरोबर. तर मग राम सांगतात की माझी पत्नी सीता माता जो आहे त्याचं कोणाने तरी हरण केलं आहे. मग हनुमान म्हणतात तू माझी मदत करतोस का? तर मग हनुमान म्हणतो मी तुमचं हे दुःख काही बघू नाही शकत, मी सीता माताला शोधून आणेन. तर मग आणि त्या राक्षसांना चांगला धडा शिकवेन. तर मग अशी होती हनुमानची गोष्ट. बाय.